त्यावेळेस माझे वय अवघे चौदा वर्षे असेल आणि त्या खेळण्या बागडण्याच्या वयात माझे लग्न ठरले. तेव्हा सगळ्या मुलींची लग्न तेरा ते चौदा वयात होत असे. त्या लहान वयात लग्न का करत होते ते सुद्धा मला माहिती नव्हते. फक्त नवीन नवीन कपडे भेटेल, घरी पाहुणे येतील, छान छान खायला भेटेल म्हणून होकार दिला जायचा. मला आई नव्हती. मी लहान असतानाच माझी आई देवाघरी गेली. मला माझ्या वडिलांनी थोडेफार घरातली कामं शिकवली होती, तेवढीच काय मला ती येत होती. लग्नाचा दिवस उजाडला आणि मी रडत रडत माझ्या सासरी आले. सासरी आल्यावर दारातूनच मोठा वाडा पाहूनच मी मनातल्या मनात खूप खुश झाले. तेवढ्यात माझ्या सासूचा आवाज आला, अरे बघा माझी सून आली, कोणीतरी माप ओलांडून तिला आत घ्या. मी आवाज ऐकून थोडं वर बघितलं तर माझ्या सासूचे डोळे पाहून मला त्या कडक स्वभावाच्या वाटल्या. खरं सांगायचं म्हणजे मी माझ्या सासूला पाहून थोडी घाबरले होते. सगळ्या लग्नाच्या विधी होता होता खूप रात्र झाली होती आणि बेडवर अंग टाकताच मला गाढ झोप लागली. सकाळी सकाळी जाग आली ती घरातल्या कामवालीच्या आवाजाने. ती रूममध्ये आली आणि मला म्हणाली, चला आवरा पटकन, तुमचा किचनमध्ये एक विधी आहे तो करायचा आहे. मला आज पहिल्यांदा सासरच्या लोकांना काहीतरी गोड खाऊ घालायचे होते. मग मी माझ्या आवरून किचनमध्ये गेले आणि सर्वांसाठी छान साजूक तुपातला गोड शिरा बनवला. सगळ्यांना तो शिरा खूप आवडला. फक्त माझ्या सासूबाईंनी सोडून सगळ्यांनी माझे कौतुक केले. माझ्या सासूबाईंनी त्या गोड पदार्थात सुद्धा एक चूक काढली आणि मला दम देत म्हणाल्या, इथून पुढे हे बालपण विसरायचे आणि घरातली सगळी कामे शिकून घ्यायची. काही दिवसांनी माझ्या नवऱ्याला शहरात जायचे होते, कारण ते शिकत होते आणि त्यासाठी त्यांनी शहरात एका हॉस्टेलवर राहण्याची सोय करून घेतली होती. ते शहरात निघून गेले आणि आता सासरी मी, माझी सासू आणि सासरे असे तिघेच राहिलो होतो. माझा नवरा अधूनमधून चिठ्ठी पाठवायचा, पण आधी ती चिठ्ठी सासू वाचायची आणि नंतर मला द्यायची. पण मी लहान असल्यामुळे मला या सगळ्या गोष्टींचा काही फरक पडत नसे. माझ्या एकटेपणात मला साथ होती ती आंब्याच्या झाडाची. हो, तेच आंब्याचे झाड जे आमच्या वाड्याच्या मागे होतं. त्या झाडाखाली एक छोटीशी खोली होती. ते आंब्याचे झाड फक्त नावाला होतं, कारण त्या झाडाला फळ लागत नसे, म्हणून सगळे त्या झाडाला वांज म्हणायचे. पण मला मात्र ते झाड खूप आवडायचं, कारण दिवसभराची सगळी काम आवरून मी त्या झाडाखाली बसले की माझा सगळा कंटाळा आणि थकवा निघून जायचा. दोन वर्षानंतर मी सोळा वर्षाची झाले आणि माझा नवराही आता शिक्षण पूर्ण करून गावी आपल्या घरी परत येणार होता. माझी सासू तर तिचा मुलगा येणार आहे म्हटल्यावर सकाळपासून तयारीला लागली होती.
ती स्वतः किचनमध्ये जाऊन सगळ्या कामावर बारीक लक्ष ठेवून होती. आता माझे एकटेपण दूर होईल या विचाराने मी पण खुश होते. सोळा शृंगार करून मला आता पूर्ण स्त्री झाल्याचे जाणवत होते. आज माझे कुंकू जरा जास्तच उठून दिसत होते. त्यातच मी आज थोडी जास्त सुंदर दिसत होते आणि त्यामुळेच माझी सासू मला म्हणाली की जाऊन दृष्ट काढून घे. माझा नवरा घरी आला तशी आमच्या घरातल्या सगळ्यांची धावपळ सुरू झाली. जेवण आटोपल्यावर सगळेजण आपापल्या खोलीत झोपायला गेले. मी सुद्धा आमच्या खोलीत गेले. काही वेळाने माझा नवरा खोलीत आला. त्याला आत येताना पाहून मी लाजून लाल झाले होते. माझा नवरा माझ्या शेजारी येऊन बसला आणि त्याने आपल्या बॅगेतून एक लाल साडी काढून मला भेट म्हणून दिली. माझा नवरा माघारी घरी आला आहे, माझ्यासाठी तर हीच सर्वात मोठी भेट होती. मग आम्ही दोघं निवांत गप्पा मारत बसलो होतो. काही प्रेमाच्या गोष्टी तर काही तक्रारी होत्या. दोन वर्ष कशी गेली कळलंच नाही. मी माझ्या नवऱ्यासोबत खूप खुश होते. एके दिवशी अचानक माझ्या माहेरातून बातमी आली की माझे वडील खूप आजारी आहेत. माझा नवरा मला तातडीने घेऊन गेला. मी माहेरी पोहोचताच मला बघून माझे वडील खूप आनंदी झाले. त्यांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. जणू काही मला बघण्यासाठीच ते आतापर्यंत जिवंत होते. त्यांनी मला आणि माझ्या नवऱ्याला शेजारी बोलावून घेतले. आमच्या दोघांचा एकमेकांच्या हातात हात दिला आणि त्यांनी मला माझ्या नवऱ्याच्या हातात सोपवून या जगाचा निरोप घेतला. मी खूप रडले. आता माझे सर्व काही माझा नवरा आणि माझ्या सासरचे लोकच होते. दिवसामागून दिवस गेले. माझ्या नवऱ्याने आता त्याचं वकिलीचं शिक्षण पूर्ण केलं आणि ते सरकारी वकील बनले होते. अजूनही देवाने आम्हाला मुलाचं सुख दिलं नव्हतं. पहिले पहिले माझी सासू दबक्या आवाजात याबद्दल बोलायची, पण आता मात्र तीसुद्धा कठोर होऊ लागली होती. माझा नवरा दिवसभर त्याच्या कामात व्यस्त असायचा. त्यामुळे माझी सासू तर माझ्या मागे हात धुवून पडायची. आता मात्र हळूहळू सगळ्या गावात ही कुजबूज सुरू झाली की मोठ्या वाड्यातली सून वांझ आहे. हे ऐकून खूप दुःख होत होते. त्यात वांझ हा शब्द तर एखाद्या बाणाप्रमाणे माझ्या काळजात घाव करायचा. पण मी काहीही न बोलता गुपचूप सगळं काही सहन करत होते. कुणाला काही बोलू शकत नव्हते. म्हणून मग मी रडून माझे मन हलके करायचे.
माझा नवरा मला धीर द्यायचा, पण समाजाचं काय? त्यांचे शब्द मला घायाळ करत असत. आता माझे वय तरी किती होते? फक्त एकोणीस. आणि तरीही लोक मला वांझ समजत होते. लहानपणापासूनच माझी अंगकाठी सडपातळ होती. त्यात माझ्या आईच्या मृत्यूनंतर माझे पालनपोषण न झाल्यामुळे माझी तब्येत तशीच नाजूक आणि सडपातळ राहिली. एके दिवशी दुपारी माझा नवरा घरी जेवायला आला आणि तेव्हाच माझ्या सासूने तिचा निर्णय सांगितला की मी माझ्या मुलाचं दुसरं लग्न करणार आहे. नाही, हे कसं शक्य आहे? माझा नवरा मला एवढा मोठा धोका नाही देऊ शकत, मी मनातच विचार करत होते. रात्री झोपताना मी त्यांना विचारायचं ठरवलं. ते खोलीत येताच मी काही बोलणार तोच लाईट बंद कर, मला झोपायचं आहे, खूप थकलोय आज, माझा नवरा बोलला. मला थोडं बोलायचं आहे तुमच्याशी. मला फक्त एवढंच सांगा की तुम्ही खरंच दुसरे लग्न करणार आहात का? मी म्हणाले, मला आता झोप येत आहे, मी कंटाळलो आहे तुमची सगळ्यांची किचकिच ऐकून. तिकडे आई आणि इकडे तू, वैताग आलाय मला आता. मला तर असं वाटतंय की जाऊन आत्महत्या करावी. ते बोलत होते, नाही असे नका बोलू, असं म्हणत मी त्यांच्या तोंडावर हात ठेवला. अहो, तुमच्याशिवाय या जगात माझे कोणीच नाही, असे म्हणत मी दुसऱ्या कुशीवर झाले आणि ती संपूर्ण रात्र मी रडत रडत काढली. सकाळी उठले ते कमजोर स्त्री म्हणून, जी सगळं काही सहन करत असे. मी रात्रभर हाच विचार करत होते की माझ्या नवऱ्याने सुद्धा बहुतेक दुसरं लग्न करायचं ठरवलं आहे, पण त्यांना हे माहीत नाही की त्यांच्या आईने दुसरे लग्न करण्यासाठी काय काय केलंय. आणि काही दिवसातच माझ्या नवऱ्याचे दुसरे लग्न झाले. तिचं नाव सारिका होतं. सारिका माझ्या सासूची लांबची नात्यातीलच होती. आजपासून सारिका माझ्या मुलाच्या खोलीत त्याच्यासोबत राहील. तू मागच्या खोलीत तुझं सामान घेऊन जा, सासूबाईंनी मला ठणकावून सांगितलं. मी ती खोली सोडायला तयार नव्हते. वाटलं असं बोलावं की ज्याला जिकडे जायचं तिकडे जा, पण मी या खोलीतून कुठेही जाणार नाही. पण नंतर मनात विचार आला की जो मला लग्न करून इथे घेऊन आला होता तोच आता माझा राहिला नाही, तर ही खोली तरी कशी माझी राहील? हा विचार करत असतानाच माझे डोळे भरून आले. हातात कुंकवाचा करंडा आणि काही कपडे घेऊन मी त्या मागच्या खोलीत गेले. मी माझं सामान एका कोपऱ्यातून ठेवून दिलं आणि खिडकीत जाऊन आंब्याच्या झाडाखाली बघतच बसले. वाटलं त्याच्याकडे बघून माझे दुःख थोडं कमी होईल.
पण नशीब म्हणू की अजून काय, माझी अवस्था ही त्या आंब्याच्या झाडासारखी झाली होती, जसा तो एकटा आणि निराधार. पण मनात विचार आला की तो आतापर्यंत आपलं अस्तित्व टिकवून आहे, तशी मी पण खंबीरपणे उभी राहू शकेन का? का एखाद्या वेलीप्रमाणे सुकून जाईल आणि माझे अस्तित्वही संपेल? नाही, मी असं होऊन देणार नाही. मी आता मजबूत होणार या झाडासारखीच. मी असा विचार केला आणि स्वतः कठोर बनायचं ठरवलं. दिवस पुढे पुढे जात होते आणि मी घरातल्या कामात स्वतःला गुंतवून घेतले. माझ्या खोलीच्या आजूबाजूला लहान मोठी झाडे लावली आणि माझ्या मोकळ्या वेळेत मी त्यांची देखरेख करू लागले. त्यासोबतच मी त्या आंब्याच्या झाडाची नीट काळजी घेत होते. सारिका खूप चांगली मुलगी होती, पण ती जेव्हा कधी माझ्याशी बोलायला यायची तेव्हा माझी सासू लगेच काही ना काही कारण सांगून तिला बोलावून घ्यायची. आता माझा नवराही पहिल्यापेक्षा जास्तच व्यस्त असायचा. तो माझ्याशी बोलायचा, पण त्याच्या डोळ्यात मला पश्चाताप दिसायचा. बहुतेक माझी अवस्था पाहून त्यांना वाईट वाटायचं, पण त्यांच्या आईच्या पुढे जायची त्यांची हिंमत नव्हती. सारिकाचे दिवस सुखात जात होते आणि माझे दिवस बस पुढे सरकत होते. आणि बघता बघता सारिकाने गोड बातमी सांगितली की ती आई होणार आहे. सगळा वाडा आनंदाने भरून गेला. सगळीकडे जणू सणासुदीचे दिवस आले होते. सगळ्या नोकरांना सासूबाईंनी भेटवस्तू दिल्या होत्या. मलासुद्धा आनंद झाला की चला, घरात आता एक नवीन पाहुणा येईल आणि माझा एकटेपणा निघून जाईल. तशी सारिका लहानच होती आणि कमजोरसुद्धा. तिचं वय अवघं सतरा वर्ष होतं आणि त्यामुळेच तिला खूप त्रास होत होता. सासूचा आदेश होता की तिची खूप सेवा केली पाहिजे, म्हणजे तिची कमजोरी निघून जाईल. पण एवढी सेवा करूनही तिचं वजन काही खास वाढत नव्हतं. मी काळजीच्या सुरात एकदा माझ्या नवऱ्याला सांगितलं की तिला शहरात एखाद्या चांगल्या डॉक्टरला दाखवून आणा. पण सासूबाईंनी नकार दिला आणि म्हणाली की आम्हालासुद्धा घरीच मूल झाली आहे. आणि माझा नवरा नेहमीप्रमाणे यावेळीसुद्धा तो आईच्या विरोधात काही बोलू शकला नाही. अचानक सारिकाची तब्येत खूप बिघडली. तिला श्वास घ्यायलासुद्धा त्रास होत होता. मी भीत भीत गावातल्या वैद्यांना बोलावून आणले. त्यांनी तिला पाहून काही औषधे सांगितली आणि तिच्या शरीरात रक्ताची कमी असल्याचे सांगितले. मी हे सर्व माझ्या नवऱ्याला सांगितले, पण माझ्या सासूने उलट मलाच या सगळ्यातून दूर राहायला सांगितले.
कारण मी वांझ होते आणि माझ्या सासूचे म्हणणे होते की माझी सावलीसुद्धा सारिकावर पडून द्यायची नाही. आता मला सारिकापासून दूर करण्यात आलं आणि मी पुन्हा माझ्या खोलीत दिवसभर शांत बसून असायची. खरंच मला आता ही भीती वाटत होती की माझ्यामुळे सारिकाला काही होऊ नये. काही दिवसानंतर रात्री अचानक नोकर माणसांचा आवाज ऐकून मी घराच्या अंगणात धावत आले. पाहते तर सारिकाच्या प्रसववेदना वाढल्या होत्या. तिची प्रसूतीची वेळ जवळ आली होती. गावातल्या म्हाताऱ्या आणि अनुभवी बायकांना बोलावण्यात आले होते. सगळ्या वाड्यात नुसती धावपळ सुरू होती. तिथेच बाजूला मी माझ्या नवऱ्याला पाहिले. तो खूप घाबरलेला दिसत होता. मी त्यांच्याजवळ गेले आणि त्यांना धीर दिला. काही वेळाने घरात बाळाचा रडण्याचा आवाज येऊ लागला. आमचा सगळ्यांचा आनंद गगनात मावेना. पण तेवढ्यात काकूंनी येऊन सांगितलं की रक्ताची कमी आणि कमजोरीमुळे आम्ही सारिकाला नाही वाचवू शकलो. मुलीला जन्म देताच सारिकाने या जगाचा निरोप घेतला. माझ्या वंशाला दिवा देऊन तरी जायचं होतं तिनं. आता माझा वंश पुढे कसा चालणार? माझी सासू जोरजोरात रडत होती. त्या लहानग्या मुलीला पाहून माझे काळीज तुटत होते. मला असं वाटायचं की ती मीच आहे. मी त्याला छातीशी लावायची. बहुतेक ज्यांना आई नसते ती मुलं खूप समजूतदार असतात. ती मुलगीसुद्धा दूध प्यायची आणि गप्प झोपी जायची. ती मला अजिबात त्रास देत नव्हती. सासूबाई मात्र एकच वाक्य सारखं सारखं बोलायच्या की मुली कसा वंश पुढे वाढवणार. पण आता तेच तेच ऐकून सगळे कंटाळले होते. माझा नवरा आता पहिल्यासारखा आनंदी राहायचा प्रयत्न करायचा. कामावरून आल्यावर तो माझ्या खोलीत येत असे आणि मुलीसोबत खेळत असे. त्यांना असे आनंदी पाहून मलासुद्धा खूप बरं वाटायचे. एक वर्ष झालं सारिकाला जाऊन आणि तिच्या मुलीने जन्म घेऊन. आज त्या मुलीचा पहिला वाढदिवस होता आणि त्यासाठी घरात एक छोटासा कार्यक्रम होता. त्यासाठी ब्राह्मणला बोलावण्यात आले होते. सासूबाईंनी त्यांना प्रश्न केला की मी जिवंतपणे माझ्या नातवाचं तोंड पाहू शकेल की नाही. त्यावर त्यांनी गृहशांतीचे काही उपाय सांगितले. मग सासूबाईंनी त्यांना घेऊन पूर्ण वाडा दाखवला आणि वाड्याची शुद्धी करायला घेऊन गेल्या. माझ्या खोलीजवळ जाताच सासूबाईंनी ती पडकी खोली आणि ते फळ नसलेलं आंब्याचं झाड त्यांना दाखवलं. ते झाड पाहताच तो ब्राह्मण म्हणाला, या झाडामुळेच तुमच्या घरात मुलगा जन्माला आला नाही. शक्य तेवढ्या लवकर हे झाड तोडून टाका. सासूबाईंनी लगेच नोकरांना सांगून ते झाड तोडायला घेतले.
नोकर माणसे लगेच कुऱ्हाड घेऊन आले. हे सगळं पाहून मला काहीच सुचेना. कसं मी त्या झाडाला वाचवू ज्याने माझ्या दुःखात मला साथ दिली. जसे मी माणसे कुऱ्हाडीने त्या झाडावर वार करणार तोच मी त्या झाडाला जाऊन मिठी मारली आणि त्यांना विनंती केली की झाडाला तोडू नका, पण ते लोक ऐकायला तयार नव्हते. मी रडत होते पण त्यांना दया येत नव्हती. तेवढ्यात कुणीतरी मला जोरात ढकलले आणि माझे डोके एका दगडावर आपटले. माझ्या डोक्याला जखम झाली होती आणि त्यातून रक्त वाहू लागले होते. ते पाहून आता मात्र माझा नवरा चिडला. त्याने रागातच सगळ्यांना तिथून बाजूला काढले आणि मला घेऊन दवाखान्यात आला. माझ्या डोक्याला मलमपट्टी झाली आणि महिला डॉक्टर माझ्या नवऱ्याला काहीतरी सांगत होती. माझी सासू पण तिथेच उभी होती. त्यांच्या चेहऱ्यावर पश्चाताप स्पष्ट दिसत होता. डॉक्टर, आता आम्ही हिला घेऊन गेलो तर चालेल का? माझ्या नवऱ्याने विचारले. हो चालेल, तुम्ही यांना घेऊन जाऊ शकता, पण ध्यानात असू द्या की अशा अवस्थेत असं पुन्हा घडता कामा नये, डॉक्टरांनी त्यांना सांगितले. अशा अवस्थेत म्हणजे नक्की काय झाले हिला? माझा नवरा आश्चर्याने म्हणाला. तुम्हाला माहिती नाही का, आता ही आई होणार आहे, त्यामुळे हिची काळजी घ्या, डॉक्टर सांगत होत्या. हे ऐकून मात्र कुणालाच खरं वाटलं नाही आणि सगळेजण एकमेकांच्या तोंडाकडे बघत होते. माझा तर विश्वासच बसत नव्हता या गोष्टीवर. माझ्या सासूबाईच्या डोळ्यात आता पश्चाताप होता आणि माझ्या डोक्यावर हात ठेवून त्या फक्त एवढेच बोलल्या, मला माफ कर पोरी. ऐकून मी एकदम त्यांना मिठी मारली, जशी मी माझ्या आईला मिठी मारली असती. नऊ महिने माझ्या सासूने माझी खूप काळजी घेतली आणि मी त्या आंब्याच्या झाडाची. आज माझी प्रसूती होती. सासूबाई अगदी वेळेत मला घेऊन दवाखान्यात आल्या होत्या, कारण त्यांना भीती वाटत होती की जी चुकी त्यांनी सारिकासोबत केली होती ती माझ्यासोबत होऊ नये. अभिनंदन, तुम्हाला नातू झाला आहे, नर्स काही वेळाने निरोप घेऊन आली. हे ऐकून सासूबाईंना एवढा आनंद झाला की त्यांनी लगेच त्यांच्या बोटातली अंगठी काढून त्या नर्सला दिली. सासूबाई खुश होत्या, कारण एकतर त्यांना नातू झाला म्हणून, नाहीतर मी ठीक होते म्हणून. आमचा वाडा एकदम रोषणाईने सजवला होता, कारण आता आमचं कुटुंब पूर्ण झालं होतं, मुलगी आणि मुलगा झाल्याने. अजूनही एक आनंदाची बातमी होती, ती म्हणजे त्या आंब्याच्या झाडाला आता फळ येऊ लागले होते. तर मैत्रिणींनो, या कथेतून असा बोध मिळतो की पूर्वी लवकर लग्न करण्याचे परिणाम किती भयंकर होते आणि महत्त्वाचं म्हणजे बहुतेक आपण फळाची अपेक्षा खूप लवकर करतो, पण हे विसरतो की प्रत्येक गोष्टीची एक वेळ ठरलेली असते.
आणि तुम्हाला या कथेतून काय बोध मिळाला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. फ्रेंड्स, तुम्हाला ही story आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.